मम्मा, ते पेस्ट आहे बाळा, पेस्ट आहे पप्पाचं. ते पप्पाचं पेस्ट आहे बाळा, प्लीज तसं नको करू ना ग.
मी डॉक्टरकडे जाते म्हणून डॉक्टरकडे लागला.
डॉक्टर <laughs> डॉक्टरकडे जायचं आहे तर डॉक्टर लावून देतात ना तुला मग.
नाही डॉक्टर.
हां दे, झालं दे आता. मम्मा पप्पा रागावतात बघ, ते पप्पाच आहे, दे मला. दे ना मम्मा प्लीज.
तिथे भू झालं, भू भू झालं.
बू झालं तुला, पण मग डॉक्टरकडे जायचं ना, तू स्वतःच कशाला लावत आहे आणि पेस्ट लावत असते का तिथे? दे बाळा दे. डॉक्टर तुला डॉक्टर तुला दुसरी औषध देतात ना, दे ना मला प्लीज प्लीज. मी नाही जात, तू दे आधी मला, दे म्हटलं ना. तू आता रट्टा खाशील, देशील नाही तर. ठीक आहे, देऊ का रट्टा? मग ऐकत का नाही ग तू? थांब, पप्पाला बोलावताय. पप्पा पप्पा, तुमचं पेस्ट बघा ही काय करते. मी पप्पाला आवाज दिली. हं, पप्पा येत आहेत आता. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवीन कार अद्दूचा जो नवीन कारभार आहे तेच ते तुम्हाला दाखवत आहे मी. इकडे काय करत आहे ते, अहो बघा इकडे बघा एकदा, ती देत नाही आहे बघा काय करते बघा. केली ते तुला बू झालं का? कुठे कुठे दाखव मला इकडे. तिथे ओ ग बाई, तिथे बू झालं तुला.
मला पेट आता पेट
पेस्ट लावलं तर थांबते का ते? हो ग मम्मा, पेस्ट लावल्याने थांबते का ते?
नाही लावत का?
हे बघा, तुम्हाला जर हातापायाला कुठेही बू झालं ना तर
तिथे भू झालं काय ते?
तर हाताला किंवा पायाला कुठेही बू झालं की सेन्सोडाईन पेस्ट लावायचं, त्याने आराम होतं. अधून अधून शोध लावलेला आहे, हो ना मॅडम?
अजून पेट लावलं म्हणतो.
हां, अधून पेस्ट लावलं ना, बू झालं म्हणून तिथे पेस्ट लावलं पप्पांचं.
वाव, हे बघ, ना खेळली. हे बघ बॉल.
वाव वाव म्हणतीये पुन्हा वाव.
बॉलून. हे बघ बलून.
हे भगवान, इस लड़की का मैं क्या करूं, <laughs> क्या करूं इस लड़की का. चला आज ब्लॉग तर आज ब्लॉग तर तसं खूप सायंकाळी चालू झाला आहे, साडेचार वाजले आहे. आता चहा ठेवते. टिकली लावून होती, टिकली ही काढून टाकली. तुम्हाला नेहमी सांगते ही माझी टिकली काढून टाकली म्हणून.
हे बघ बॉल.
तर हो ठीक आहे.
बॉल. हे बघ बॉल.
तर चला मी आधी चहा ठेवते, मग भेटते तुम्हाला.
हे बघ बॉल बलून.
ठीक आहे. आजचा व्हिडिओचा टायटल हाच देऊयात, अद्दूना लावलेला नवीन शोध. हो हा ठीक आहे, <laughs> हाच देते, कारण की टायटलही व्हिडिओला टायटल द्यायला खरंच थोडंसं विचार करावा लागते की नेमकं काय टायटल द्यावं. आपण इतकं सगळं बोलतो या व्हिडिओमध्ये. तर <laughs> आजचं टायटल हाच देईन मी, थंबनेलमध्ये हाच असेल, अद्दूनं लावलेला नवीन शोध. <laughs> चल तर म्हणजे आता डायरेक्ट भेटते तुम्हाला सायंकाळी. इकडे हे बघा माझी दिवा लावून दिसत आहे तुम्हाला. पूजा वगैरे झाली सायंकाळची आणि अहोंनी आणले थोडंसं भाजीपाला. इथं मिरची आणि सांबार आहे, ते व्यवस्थित खुडून वगैरे ठेवायचं आहे. आणि इकडे अद्दूसाठी दूध पण गरम, म्हणजे दूध आणले ते दूध गरम करून ठेवत आहे. आणि आज अहोंना आणि मला खायचं होतं वाटाणा भात, कारण की हो हे घे गंजो घे बाळा घे घे छान. तर वाटाणा भात खायचं होतं, अहोंनी आणलं वाटाणा. अहो वाटाणा म्हणजे दाणे काढत आहेत, कारण की तुम्हाला नेहमी सांगते मी, अहो घरी असले की मला छोटी मोठी हेल्प करतात. तर तिकडे अहो आहे ना दाणा काढतपर्यंत मी वाटाण्याचे मी इकडे बाकीची तयारी करून घेते. मला सांबारसुद्धा खोडायचं आहे, तर बाकीची तयारी करून घेते मी. आज वाटाणा भात खाऊ आम्ही. किती रुपये किलो होते वाटाणे?
वाटाणे पन्नासचे दीड किलो.
मग किती आणले तुम्ही?
दीड किलो.
दीड किलो आणले का?
हम्म.
खाणं ग छान लागते गोगो. तिला कवडे कवडे सोलून द्या ना, खाते का ती?
नाही.
अद्दूच्या पप्पाची कंप्लेंट आली किती करू देत नाही व्यवस्थित काम. अरे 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 भगवान, कशाला तशी करत आहे का तू ग? ए पूर्ण खराब नाही होत तर. <laughs> अद्दू अहो तिकडे दाणे सोलत आहे वाटाण्याचे आणि अद्दू आहे ना ते वाटाणे जे वाटाण्याची शेंगा आहे त्यावर अशी उभी होत होती. तर ते तिचे पप्पा म्हटले मूर्ख तसं नाही करायचं. तर ती काय केली माझ्याकडे आली, मम्मी मला पप्पा मूर्ख म्हणाले, मम्मी मला पप्पा मूर्ख म्हणाले, चल ना असं म्हणे ती. <laughs> आता ती माझी कंप्लेंट पप्पाकडे करते, पप्पाची कंप्लेंट माझ्याकडे करते. पण मी तिला सांगितली वाटाण्याच्या दाण्या म्हणजे शेंगामध्ये शेंगावर उभं व्हायचं नाही, कारण की तिच्या होला हो नाही, म्हणजे मी असं म्हटलं की ठीक आहे पप्पाला सॉरी म्हणायला लावते असं वगैरे. तिची चुकी आहे ती तिची चुकी दाखवून दिली, कारण की ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप म आपल्याला काय म्हणते महत्त्वाच्या आहेत. कारण की मग मी तिच्या याच्याला होला हो लावलीस आणि तिला वाटलं असतं की माझं बरोबर आहे असं वाटलं असतं तिला. म्हणून मी तिला सांगितले की वाटाण्याच्या शेंगावर बिलकुल उभं व्हायचं नाही, ते बॅडमॅन असं आहे. मग ती हो म्हणे. मग इकडे आधी आता तिला खायचं आहे साबुदाण्याचं पापड, आता मी तिला तळून देते आणि माझी इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
दे दे ना, दे ना.
काय बेटा? हो अगं तसं नाही, थांब मी मी करून देते.
तुला तोडून.
हो मला नको तळून देऊ, मीच तळून देते. दे ना बाळा प्लीज, मला स्वयंपाक करायचा आहे पटकन.
का तोडून तोडून
तू जाऊन बस तिकडे. हा तर तू जाऊन बस ना तिकडे, मी येते, जा ना.
इथे.
ही बघा ही बघा ही बघा काय करते. जा जा पटकन जा, मी येते. तू जाशील तर तिकडे ठीक, मी आणून देते तुला. तुला सांगते ना मी आणून देते म्हणून, तू ऐकत का नाही ग? अ सरक उठ उठ.
आई.
तर मंडळी मी आज वाटाणे भात बनवत आहे ना, त्याची रेसिपी तुम्हाला मी उद्याच्या व्लॉगमध्ये देईन, कारण की ती रेसिपी तुम्हाला द्यायची आहे की मी कसं करते तुम्हाला सिम्पल वेमध्ये. मी काहीच जास्त मसाले बिसाले टाकत नाही, तर सिम्पल वेमध्ये करते. तर आधी अद्दूला मी पापड तळून देते आणि हा ही जी रेसिपी आहे ना त्याचं त्याची जी क्लिप आहे ना ते घ्यायची आहे पुन्हा, आणि ते त्याचं व्लॉग मी तुम्हाला सेपरेट देते.